निवडणुकीकडे बघण्याची दृष्टीच बदललेली आहे पूर्णपणे. तर मग ह्या बेसवरती असं होतंय का की महिला किंवा कुठल्याही जेंडर, पुरुष व्यतिरिक्त जेंडर्स जे आहेत त्याच्यातनं निवड करताना त्या व्यक्तीचं कॅलिबर, त्याच्या क्षमता, त्या त्यांनी केलेला अभ्यास याच्यापेक्षा तो कुठल्या घराण्यातला आहे, त्याच्याकडे किती पैसे आहेत, तो निवडून येण्याच्या शक्यता ज्ञानापेक्षा इतर कुठल्या आहेत, ह्या पॅरामीटर्सवरती विचार होतोय का?
अर्थातच त्याच पॅरामीटर्सवर विचार होतो. जेंडर हा फक्त महिलांचा प्रश्न राहिलेला नाही आहे किंवा कास्ट हा फक्त एका पर्टिक्युलर समाजाचा विषय राहिलेला नाही, ते आता बहुआयामी झाले ते सगळे विषय. हे हे विषय येतच नाही आहेत मेनस्ट्रीममध्ये, कारण निवडणुकीचं राजकारण किंवा इलेक्टोरल पॉलिटिक्स हे काही मुद्द्यांभोवतीच अडकून राहिलं आहे. आणि मग हे जे समाजाचं राजकारण आहे, समाज बदलाचं राजकारण आहे हे आणि निवडणुकीचं राजकारण यांची कुठेच सांगड होत नाही आणि म्हणून समाजाचा जो विकास आहे ना तो कुठेतरी खुंटल्यासारखा झाला आहे. ज्यावेळी या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली घडतात त्यावेळी समाजाची वैचारिक लेवल ही एका लेवलपासून थोडी पुढे जाण्या जायला सुरुवात होते. ते सध्या होताना दिसत नाही. आणि महिलांच्या बाबतीत म्हटलं तर डेफिनेटली की ते इतकं कॅरेक्टरशी सगळं जोडून टाकलेलं आहे, इतकं जास्त ऑब्जेक्टिफिकेशन झालेलं आहे त्या पर्टिक्युलर कन्सेप्टचं की महिला उमेदवार देताना घराणं हाच मुद्दा इवन महिला म्हणून पण केला जातो, पुरुष मतदार पण महिलांकडे बघताना करतात आणि अल्टिमेटली पार्टी पण तीच विनॅबिलिटी बघून महिला मतदार देण्याकडे त्यांचा जास्त कल आहे.
तू आता अब्यूजचा मुद्दा काढलास, तू अनेक वर्ष ह्या विषयात अभ्यास पण करते आहेस, काय चित्र दिसतं तुला? म्हणजे महिला मतदार सुद्धा अनेकदा ट्रोल्समध्ये सहभागी झालेले आपण बघतो, म्हणजे असं काही नाही की महिला उमेदवारांना फक्त पुरुषच ट्रोल करतात, अशी परिस्थिती सोशल मीडियावर दिसत नाही. तर ह्या सगळ्याचं विश्लेषण तू कसं करशील?
सोपं आहे ना, बाईला <laughs> तिच्या बाईपणावर बोललं ना की ती म्हणजे इतकं ते झालंय ना की सपोज मला कुणीतरी खूप ट्रोल केलं तर माझ्या नवऱ्याला किंवा माझ्या वडिलांना किंवा माझ्या कुटुंबाला ते नाही आवडणार, कारण शेवटी माझी प्रतिष्ठा, माझं कुटुंब म्हणून पण चांगलं असणं हे माझ्या घरातली बायको असेल, आई असेल, मुलगी असेल, हिच्याशी जोडून टाकलेलं आहे आपल्या समाजाने. त्यामुळे मग ते इतकं लावून घेतलं जातं बाई म्हणून, त्यामुळे तिचं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं की तिचं खच्चीकरण करणं खूप सोपं आहे. पण तरी काही महिला आहेत की ज्या असल्या गोष्टींना बळी पडत न नसतात आणि खूप प्रॉमिसिंगली आणि खूप कॉन्फिडेंटली त्यांची मतं मांडत असतात. आणि असले जे काही म्हणजे सावित्री फुलेंवर पण शेणाचे गोळे फेकलेच होते की लोकांनी,
हो. हां.
अगदी.
तर आहेत की ते सहन करूनही पुढे येणाऱ्या महिला आहेत आणि ते प्रॉमिसिंग चित्र आहे. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये वैचारिक मतभेद अस असू शकतात. ते एक महिला म्हणून तुम्ही मला ट्रोल करण्याऐवजी ना, मी म्हणेन की तुमचे आणि माझे वैचारिक मतभेद आहेत ना, तर आपण समोर बसून डिबेट करू. तुम्ही त्या चर्चेला वाव द्या आणि मला वाटतं की महिलांनी त्या महिलांना त्या चर्चेचा वाव द्यायला सुरुवात केली पाहिजे.
केली.
म्हणजे सध्याच्या राजकारणात तर ते फारच दिसतं की पुरोगामी आणि जी काही उजव्या विचारसरणीची लोकं आहेत यांच्यामध्ये खूप, नावं नाही घेणार, नाहीतर ती लोकं मला ट्रोल करतील नंतर, पण हे खूप दिसतं.
हो.
त्यापेक्षा तुम्ही वैचारिक डिबेट करा, त्याच्याने काय होईल की समाजावर पण, because both of them are influencers, म्हणजे उजव्या विचारसरणीचे असू दे नाही तर डाव्या विचारसरणीचे, त्या त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातल्या इन्फ्लुएन्सर्स आहेत, यांनी जर डिबेट केलं तर त्याची चर्चा होईल आणि त्याच्यातनं काहीतरी कॉन्क्रीट निर्माण होईल.
निघेल.
तर ते करायला सुरुवात केली पाहिजे rather than just abusing or trolling each other, because trolls will lead you to nothing.
बरोबर. Nothing, actually nothing. तुम्हाला काय वाटतं एकूण ट्रोलिंग आणि अजून एक?
नाही, जागतिक पातळीवरती ट्रोलिंग हा धंदा आहे, त्यामुळे हे इतक्या, सॉरी पण मला वाटत नाही असं चर्चेला बसू आणि त्यातनं सोडवू बिडवू असं काही कोणी तयार होईल.
हो.
These are paid people, most of them, as we already know. It's well documented by journalist in India, abroad also. त्यामुळे तो कॉम्प्लेक्स इश्यू आहे.
नाही, पण मला काय वाटतं की जे पेड असतात ना त्यांची काळजी नसते. म्हणजे मी स्वतः सामाजिक समाज माध्यमाची अभ्यासक म्हणून मला काळजी नेहमी कशाची वाटते की शंभरपैकी पंचवीस लोक पेड असतात, तीस लोक पेड असतात, उरलेली जी सत्तर लोक असतात ना त्यांना ते तिसांचं बघून हळूहळू असं वाटायला लागतं की हेच केलं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
हां, तर हे जे सत्तर लोक आहेत यांना आपण काही वेगळी दृष्टी देऊ शकतो का?
त्यांना एनलायटन करणं आज तरी अवघड झालंय, कारण आज गंमत अशी आहे की मधला संयत आवाज लावला तरी ट्रोल केलं जातं. मुद्दा आता उरलाच नाहीये ही बाजू का ती बाजू, फक्त वेगळा आवाज, वेगळं मत इतकं पुरेसं आहे. आणि या प्रकारची मी परत म्हणून मघाच्याच मुद्द्याकडे येईन, जेव्हा निवडणूक आणि निवडणूक जिंकणं ही एकमेव जगण्याची फलश्रुती असं केवळ उमेदवाराला नाही, पक्षाला नाही, तर त्यांच्या आर्मीला वाटायला लागतं आणि त्यामुळे सामान्य लोकातही ते ते पसरवू शकतात. त्या क्षणी राजकारणाचं खरं जिवंत स्वरूप आपण गोठवून एका डबक्यात नाही, नालीत आणतो. आणि हा सगळा खरं तर आजच्या आपल्या चर्चेचा मुद्दा इतका कॉम्प्लेक्स झाला आहे, कारण आता जे दिशा शेख आणि म्हणजे आता थर्ड जेंडर इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत आहे की आता खरं तर gender issue is not women's issue at all. आपण खूप पुढे गेलो आहे त्याच्या आणि everything is so complex today. त्यामुळे म्हणजे वर्गात बोलताना सुद्धा मी हजार वेळा म्हणते की स्त्री पुरुष इतकं म्हणून मला चालणार नाही.
बरोबर.
स्त्री पुरुष आणि बाकी सर्व छटा लैंगिकतेच्या असणाऱ्या सर्व व्यक्ती ज्या ज्या माझ्यासमोर आहेत त्या, हे इतकं झाल्याशिवाय आता आपण त्या अर्थाने संवेदनशीलपणे बोलत नाही आहोत. तेव्हा राजकारणाच्या पण परिघामध्ये मग छक्का ही भाषा, कोणाला नावं ठेवताना सुद्धा तुम्ही काय पातळीवर काय शब्द वापरता आणि ते कुठल्या प्रकारच्या लैंगिकतेविषयीचं तुमचं मत आतलं बरोबर बाहेर फुटतं. तर म्हणून शिखर नेतृत्व मला असं वाटतं सर्वपक्षीय, आणि त्यालासुद्धा पुन्हा दडपण समाजमनाचं आणावं लागतं. कारण मग पैसा वापरा, वाटेल ते वापरा, चारित्र्यहनन वापरा, पण जिंका. So five year event becomes more important. आणि दैनंदिन पातळीवरती राजकारण म्हणजे विविध सोशल फोर्सेस आणि त्याच्यामधली वेगवेगळ्या प्रकारची रस्सीखेच. आणि रस्सीखेचे रूपक मला खूप आवडतं, कारण कधी रस्सी इकडे ओढली जाते, कधी तिकडे ओढली जाते. पण जेव्हा आपण त्याला पाच वर्षाचा इव्हेंट आणि मग ये जिंकलो इतकंच ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लहान मुलांच्या व्हिडिओ गेमसारखं करून टाकतो, तेव्हा मग मी मघाशी म्हटलं तसं पुन्हा राजकारण आपल्या सगळ्यांच्या मार्फतच खेळलं जात असतं. पत्रकार, वकील, डॉक्टर, शिक्षक, दुकानदार, नेम it, आपण सगळे ह्या राजकीय प्रक्रियेचा भागच आहोत की ज्यातनं राजकारण घडतंय. आणि मला असं वाटतं की राजकारणाची ही उथळ व्याख्या आपल्या सगळ्यांच्या पचनी पडल्यामुळे किंवा आपण मान्य केल्यामुळे आता राजकीय प्रक्रिया आणि राजकारण तुम्ही मघाशी म्हणता तसं पूर्ण विलग झालंय. आणि ते एनलायटन करणं शक्य आहे, पण एनलायटनमेंट परत इतका लांबलचक भाग आहे आणि त्यात पुन्हा आता सध्या इतकं दुरंगी चित्र झाल्यासारखं झालंय ना प्रत्येक बाबतीत मतांचं. त्यामुळे मला उलटं आता वाटायला लागलंय की एक घाव दोन तुकडेच आता उलट्या प्रकारे कदाचित करायला लागतील, कारण enlightenment is a very long process, ती आपण सगळे करत राहूच. पण ॲट the same time मला असं वाटतं की हे जे दुफळी झाली आहे की राजकारण आणि राजकीय प्रक्रिया किंवा दैनंदिन जो आपला सगळा विचार आहे रोजी रोटी मकान ट्रान्सपोर्ट ह्याविषयीचा आणि निवडणूक, हे जसं काही आपण वेगळं केलंय ना, तर ह्याच्यातली जी दुफळी आहे ती कशी कमी होईल. आणि तेव्हा मला असं वाटतं की तो जो जनमताचा दबाव वगैरे आपण म्हणतो, मतदारांचा दबाव, जनमताचा दबाव, तो तेव्हाच होऊ शकेल जेव्हा की प्रत्येक नर्सरी टीचरलाही हे कळेल की मी रोज जे शिकवते ते पण राजकारणच आहे, मी रोज जे बोलते त्याच्यातही राजकारण आहे. झाडू मारणाऱ्या रस्त्यावरच्या बाईला आणि कचरावेचक स्त्रीला पण जेव्हा हे कळतं, जसं कागदकाच पत्राच्या बायकांशी मी अनेकदा बोलते आणि थक्क होते त्यांची जाण बघता, त्यांची आर्थिक जाण इतकी सखोल आहे, कारण तर ही जाण दैनंदिन आयुष्यात निर्माण करणं हे आत्ता त्वरेने करायला लागणार आहे असं मला वाटतं. आणि एनलायटनमेंट ही फार मोठी प्रोसेस आहे, पण ह्या राजकारणाची म्हणजे आपण सगळे राजकारणच करत असतो आणि करतो हे कळणं, इथेच ते राजकीय प्रक्रियेमधलं आपलं सामाजिकरण लवकर होऊ शकेल. आणि लोकशाही म्हणून तिथे आपण खूप फेल गेलो. आपणच कुठेतरी असं म्हटलं की पाच वर्षांनी निवडणूक येते तेव्हा एक ते मत द्यायचं, ते काळं लावून घ्यायचं, वा वा फोटो काढा, आता तर सेल्फी काढायचा की झालं ना.
मग दैनंदिन आयुष्य आणि त्याची काही सांगडच नाही आहे कुठेतरी. पाच वर्ष आपण वेगळं जगणार, ते चार महिने वेगळा प्रचार, वेगळं सगळं संपलं, परत revert back to your own. हा जो एक पूर्ण काय म्हणूया त्याला, दरी दरीच आहे ना ती.
पण मला तुमच्या दोघींकडे ह्याच मुद्द्याला जोडून असं वाटतं की जसं असं म्हणतात की घरातली बाई शिकली तर घर शिकतं किंवा घर एका वेगळ्या टप्प्यात प्रवास करायला सुरुवात करतं, तसं ही जी जाणीव आहे, राजकीय जाणीव किंवा राजकीय सेन्सिटिव्हिटी ज्याला आपण म्हणू शकतो, ही बायकांमध्ये जास्ती डेव्हलप झाली तर एकूण समाजाचं आणि कुटुंबाचं चित्र बदलायला मदत मिळू शकेल का? आणि मग ते कसं करावं? <laughs>
निश्चितपणे, मला तर निश्चितपणे वाटतं. पण त्याचा एक दुर्दैवी परत भाग हाच होतोय. म्हणजे काल मी काही कार्यकर्त्या मैत्रिणींशी बोलत होते, सी एस आरमध्ये काम करणारे काही लोक आहेत वगैरे, ते म्हणतात ट्रेनिंग्जमध्ये जी चर्चा होते ती इतकी वेगळी आहे आणि प्रत्यक्ष मतदानाचे आठ दिवस जे घडतं ते इतकं वेगळं आहे की आमची निराशा संपत नाही. की गेली चार वर्ष ह्या स्त्रियांबरोबर दर महिन्याला दर तिसऱ्या रविवारी आपण इतक्या दूर जाऊन भेटलो, बोललो, बसलो, इतकं सगळं चर्चा झाली, मूल्यांची चर्चा झाली, संविधानाची चर्चा झाली, पण ते आठ दिवस पुन्हा भारतातली विषमता आणि दारिद्र्य, शेवटी पैसे किंवा बाकी जे सगळं घडतं आठ दिवसात, त्याला का ती स्त्री पुन्हा शरण जाते? म्हणजे पुन्हा स्त्री म्हणून काहीतरी ती उच्च दर्जाची आहे आणि तिला काही हे मोह नाही, ती मात्र सगळं प्युअर मतदान करेल आणि तिच्या घरातले पुरुष मात्र वाईट आहेत, ते सगळे दारू पितील, पैसे खातील आणि चुकीचं, असं इतकं सहज घडू शकेल का ते? कारण इतकी गरिबी आहे की माझ्या, तुम्ही मघाशी म्हणालात तसं की माझ्या दारातल्या गटारावर झाकण, माझ्याकडे पाण्याची लाईन, माझ्या मुलाला नोकरी, हे आजही खरंच जगण्या मरण्याचे प्रश्न आहेत त्या बाईचे. त्यामुळे तिला आपण दोषही तसा म्हटलं तर देऊ शकत नाही, पण निराशा लपवता येत नाही की मग चार वर्ष जे केलेलं असतं ते ती एक पाच वर्षाची इव्हेंट निवडणूक येते आणि पुसल्यासारखं होतं गावामध्ये पूर्ण. आपण दारूबंदीचं बोललेलो असतो, आपण आरोग्याचं बोललेलो असतो, आपण इतर काही बोललेलो असतो आणि त्या एक महिन्याच्या त्या फीव्हरमध्ये जसं काही वाहून जातात गोष्टी. असं अनेक मैत्रिणी मित्र मला हां मित्रमैत्रिणी शेअर करत होते की ते म्हणत होते तर हा एक महिना म्हणजे आमचं निराशेला सुरुवात आहे.
शेअर करत
तर मी म्हटलं काय झालं, कारण ती पाच सहा जणं बोलत होती. ते म्हणाले अगं चार वर्ष जे काय करतो ते धुतलं गेलेलं बघायचं आता. आणि
तुला काय वाटतं असं का होत असेल? म्हणजे पत्रकार म्हणून सुद्धा तू फिरतेस आणि महिलांशी बोलतेस, तर हे असं का होत असावं?
कठीण आहे तसं सांगणं की त्या एका इव्हेंटमध्ये माध्यमांचा जो वेग वाढला, मग टी व्ही असेल किंवा सोशल मीडिया असेल, त्याच्यामुळे सतत एक चित्र माझ्याभोवती फिरत असतं त्या निवडणुकीच्या काळात. आणि मगाशी जसं आपण चर्चा करत होतो की नोटा आहे, पण मग त्याचा उपयोग काय अल्टी, सो ह्या सगळ्या गुंत्यामध्ये आपण कुठेतरी अडकून पडतो आणि मग शेवटी काय ठराविकच पर्याय आणि सतत माहितीचा एक मारा, ते तयार झालेलं परसेप्शन, याच्यामध्ये कुठेतरी मतदान होतं. आणि ती जी दरी मगाशी आपण खूप चर्चा केली की तो जो गॅप आहे ना, की त्याला त्याला उत्तर मिळत नाही आहे. काही लोक आहेत की जे प्रयत्न करतात त्याच्यासाठीचे, फार मोजके जरी असतील, पण त्या गॅपला उत्तर नाही आहे. म्हणजे मला पण जर सिटीजन म्हणून ह्या राजकारणाचा भाग व्हायचा आहे, मला कळकळ आहे, मला कळतंय की तिथे तो गॅप आहे and I want to be part of that process, पण ते होणार कसं मी? ह्या प्रश्नाला जोपर्यंत उत्तर नाही आहे आपल्याकडे, अजून तरी नाही आहे.
उत्तर नाही.
आणि त्यामुळे मग मी काहीही बोललो आणि काहीही केलं, शेवटी मला समोर जे चार पर्याय दिसत आहेत मला तिथेच जाऊन बोट दाबायचं आहे, मतदान करायचं आहे. सो काय पर्याय नाही.
अ, चर्चेचा शेवट करताना मला तुम्हाला दोघींना एक अ, महत्त्वाचा प्रश्न विचारायला आवडेल की अ, मगाशी तू म्हणलीस तसं की पन्नास टक्के मतदारांची संख्या अ, स्त्रियांची आहे किंवा अ, अनेक योजना स्त्रियांना डोळ्यासमोर ठेवून अ, केलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती येणारी जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये महिला मतदार निवडणूक फिरवू शकतात का?
महिला फिरवू शकतात, आकडा मोठा आहे,
फिरवू शकतात.
हां.
पण परत मी तेच म्हणेन की त्या फिरवू शकतात, पण त्यांचे मुद्दे हे महिला सेंट्रिक नसतील, वुमन सेंट्रिक नसतील.
बरोबर.
आकडा म्हणून त्या फिरवू शकतील.
मला असं वाटतं त्यांचे मुद्दे हे मूलभूत असतील. रोटी, कपडा और मकान, रोजगार या चार मुद्द्यांवरती निश्चितपणे महिला मतदार अख्खी निवडणूक फिरवू शकतात. फिरेल असं सुद्धा काही अभ्यासक सध्या म्हणतायत, सेफॉलॉजिस्ट काही जे सांगतायत ते कुठल्या दिशेने मला माहीत नाही, फिरेल एवढंच आहे.
हो, ते वेगळं.
So they are a decisive factor, पण ते नाव कोणत्या बाजूला त्या नेतील ते नाही आपण सांगू शकत, काळ ठरवेल.
काळ ठरवेल.
खरं आहे.
गंमत आहे नाही की म्हणजे महिलांना डिसिजन मेकिंगमध्ये राजकारणात स्थान नाही, पण महिला मतदार म्हणून आपण जो काही निर्णय घेणार आहोत त्याच्याने मात्र फरक पडणार आहे.
फरक पडतो. गमतीशीर आहे.
<laughs>
तुम्ही दोघी आज आमच्या इथे आलात आणि इतकी छान मस्त अ, दीर्घ चर्चा आपली झाली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमच्या सगळ्या प्रेक्षकांना हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवर्जून मतदान करा.